अच्छा होगा, चल रहा है कि नहीं? कुछ नहीं चल रहा क्यों?
क्या पैसे के?
ग्राहक नहीं आ रहा क्या?
हाँ?
ग्राहक नहीं आ रहा?
क्या है?
अब तक
उधर अभी तक 2-3 हजार रुपये आते थे.
2-3 हजार का धंदा होता.
यहाँ क्या 100 रुपये है कुछ तो है का नहीं? इकडे विचार की त्यांना.
गिराईक
सांग की आहे का नाही तर.
गिराईक नाही का? हा, थांब आता. बाजार तिकडून जिल्हा परिषदेच्या मैदानावरून थोडगा रोडला आलाय, मग तिकडे बरं होतं का हे बरं आहे? काय तुमचं म्हणणं आहे?
हेच चांगलं आहे.
हेच चांगलं आहे.
हेच चांगलं आहे.
बरं बरं, मग
चांगलं आहे शेतकऱ्यासाठी.
हेच चांगलं आहे.
चांगलं आहे.
कायम इथंच राहावा का बाजार?
चांगलं आहे, इथंच कायम बरं आहे.
तुमचं काय म्हणणं असणार आहे?
जागा साहेब हीच चांगली आहे. तिथं लय शाळामुळे लय त्रास व्हायला तिकडं.
शाळेमुळे त्रास.
त्रास व्हायला म्हणजे शाळेच्या मुलं आहेत, त्याच्यामुळे लय त्रास व्हायला. हे चांगलं आहे, शेतकऱ्याला जागा भेटायला तिथं.
थोडगा रोडच्या या रस्त्यावर असलेल्या काही व्यापारी दुकानदार आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हा थोडगा रोडला हा बाजार आला, इकडे भाजीपाल्याचा आठवडी बाजार आलाय. तर इकडं आल्यामुळं तुमची काय भावना असणार आहे?
आता आमची भावना म्हणजे गिरायक चांगलं आहे, गिरायक वाढलं, पिशे गेले तर समोर पिशे आहेत, समोर पिशे गिरायक आहे, गिरायक वाढलं खूप.
तुमचं गिऱ्हाईक वाढलं
अजून रिस्पॉन्स पुढे मिळेल अजून दुसरा तिसरा, तर पहिला बाजार आहे ना.
म्हणजे आणखी वाढेल. पण काही लोकांचा या थोडगा रोडला किंवा निजवंते नगरच्या मैदानावर असलेल्या भरणाऱ्या बाजाराला विरोध आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं चांगलं आहे, नंबर 1 मध्ये आहे. मार्केट चांगलं आहे, भाजी मार्केट मोकळं आहे, जागा मोठी आहे.